पुण्यातील डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फर्ग्युसन महाविद्यालयात पहिल्यांदाच डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराष्ट्रातील नामांकित अशा या बहुचर्चित फर्ग्युसन कॉलेजमध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी व्हायला एवढी वर्षे लागली याची खंत विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. विद्यार्थ्यांची मनोगत ऐकूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एक दिवस साजरी करून पुरत नाही किंवा पुरतही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजत नाहीत. एक दिवस नाचून आपण जयंती एक सण म्हणून साजरा केला तरी सुद्धा वर्षभर आपण त्यांच्या विचार आणि त्यांनी जे आपल्याला विचार सांगितले ते आपण आपल्या आचरणात आणले पाहिजे आणि त्यांच्याबद्दलचं साहित्य, त्यांचे विचार आपण वाचले पाहिजे आणि त्या समाजाच्या तळागाळापर्यंत आपण पोहोचले पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं जयंतीचा उद्देश साध्य होईल.
आज मला इतका आनंद होतोय, अत्यंत आनंद होतोय, कारण आज पहिल्यांदा मी इतकी छान मिरवणूक बघते फर्ग्युसन कॉलेजमध्ये. माझी मुलगी शिकते इथे, मी तिच्यासोबत आलेली आहे इथे.
त्यामध्ये एवढी मोठी भीम जयंती सादर होत आहे, तर it's a really proud moment for us.
वर्षी आपल्या कॉलेजमध्ये एवढी मोठी भीम जयंती साजरा होत आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यात मला इतका आनंद होत आहे. आणि
आपण बघतो या विषमतावादी समाजामध्ये पहिली महिलांना घराच्या बाहेर निघण्याचीही संधी नव्हती, तर आज मी अशोकासारख्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेऊ शकले तर ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यांचा जो महिलांविषयी असणारा दृष्टिकोन, त्यांचे जे महिलांविषयी असणारे कार्य, त्यामुळे आज बहुजन समाजातल्या महिलाही खूप मोठ्या प्रमाणात प्रगती करू शकत आहे. आणि फर्ग्युसन सारख्या ठिकाणी महिलांना स्पेस मिळणं आणि ग्रामीण आदिवासी भागातल्या महिला या ठिकाणी पोहोचणं ही खूप मोठी गोष्ट आहे, जी की बाबासाहेबांच्या कार्यांमुळे आज आम्ही प्रत्यक्षात करू शकत आहे.
आमच्या कॉलेजमध्ये भीम जयंती साजरी होत आहे आणि खरंच हे पाहून खूप आनंद होत आहे, कारण बाबासाहेबांनी जे आमच्यासाठी केलेलं आहे त्याचे उपकार आम्ही कधी परतफेड नाही करू शकणार.
त्यांच्यामुळेच महिलांना आणि सगळ्यांना सगळे अधिकार मिळाले, सगळ्यांना समान एका जागी आंबेडकरांनी आणून दिले संविधानाच्या माध्यमातून.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि प्रत्येकाला ज्ञानाच्या पलीकडे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज घटकापर्यंत नाही तर विचारांच्या पलीकडे जाऊन ज्यांचा विचार केला जातो असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना विचाराच्या पलीकडे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार केला तर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले असं मला वाटतं.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार, त्यांचे प्रेरणादायी विचार हे आपण आपल्या दैनंदिन जीवनात आचरणात आणूया.
152 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होते, परंतु फर्ग्युसनमध्ये होत नव्हती, याची खंत आम्हाला होती आणि ती मोठी करण्यासाठी आम्ही जे फर्स्ट इयरला जे आपण स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न आज माझ्या डोळ्यासमोर सत्यात होते. आणि या जयंतीनिमित्त निबंध कार्यक्रम ठेवलेला आहे, नंतर 14 तास अभ्यासाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि विद्यार्थ्यांना जो विविध प्रकारे पुस्तक वाटण्याचा कार्यक्रम आहे आणि जागोजागी महाविद्यालयामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे फ्लेक्स लावलेले आहेत, त्याच्यामार्फत आपल्या बाबासाहेबांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावं, पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्यांची एक वैचारिक जयंती आम्ही साजरा करण्याकडे आणि त्यांची चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही ही जयंती साजरी करतोय.
जयंती रथावर बाबासाहेबांची प्रतिमा घेऊन महाविद्यालयाच्या आवारामध्ये फेरी काढण्यात आली. वाजत गाजत ही मिरवणूक पूर्ण कॉलेजमध्ये फिरवण्यात आली. यामध्ये प्राध्यापक, प्राचार्य, विद्यार्थी व अन्य मान्यवरांचा समावेश होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पूजन करून सर्वांनी अभिवादन केले व बाबासाहेबांच्या स्मृतीस स्मरण केले.